या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
वाडी रत्नागिरी गणात पोहाळे, आंबवडे, जेऊर या मोठ्या गावांसह पूर्व बांधावरील वाड्या वस्त्यांचा समावेश आहे. डोंगरी व दुर्गम भागातील हा मतदारसंघ असल्यानं स्थानिक पातळीवरती ओळख आणि जनसंपर्क यावर उमेदवारांचं भवितव्य अवलंबून असणार आहे. राजकीय समीकरणांवर नजर टाकल्यास यावेळी ही लढत जनसुराज्य विरुद्ध राष्ट्रवादी अजित पवार गट अशी होण्याची शक्यता आहे. दोन्ही पक्ष हे महायुतीचे सहयोगी असले तरी स्थानिक राजकारणातील गटबाजीमुळे थेट सामना अपेक्षित आहे. गट निवडणुकीत जनसुराज्यनं बांधार येथील लहानशा वेखंडवाडी येथून उमेदवार उभा करून विजय मिळवला होता. मात्र गटात झालेल्या पराभवामुळे तो विजय झाकोळला होता. यावेळी मात्र जनसुराज्याची उमेदवारी ज्योतिबा नगर परिसरात पुन्हा जाणार की पुन्हा बांधारी भागात मिळणार याकडे उत्सुकता लागून राहिली आहे. डोंगरी भागातील विकास कामाच्या प्रश्नांवर मतदार मत देणार की स्थानिक गटबाजीवर हे आगामी निवडणुकीत स्पष्ट होईल. परंतु आरक्षणामुळे निर्माण झालेली नवीन राजकीय उलथापालथ व महिला उमेदवारांचा वाढलेला प्रभाव यामुळे या गणातील लढत यंदा चुरशीची व लक्षवेधी ठरणार आहे. यावेळी इच्छुक उमेदवार म्हणून माजी सभापती विष्णुपंत दादरणे यांच्या पत्नी जयश्री दादरणे, आंबवडीचे उपसरपंच सरदार पाटील यांच्या पत्नी भाग्यश्री पाटील यांच्यात जनसुराज्याकडून उमेदवारी मिळवण्यासाठी रस्सीखेच असणार आहे. वाडी रत्नागिरी अर्थात ज्योतिबा या ठिकाणचे माजी सरपंच शिवाजीराव सांगळे यांच्या पत्नी उर्मिला सांगळे, तर जिल्हा नियोजन समितीचे सदस्य संतोष धुमाळ यांच्या पत्नी आरती धुमाळ राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्याकडून इच्छुक असल्याचं बोललं जात आहे. ज्योतिबाहून दत्तात्रय धडेल, TV next मराठीसाठी.